विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संबंध विश्वामध्ये विश्वातील काही राष्ट्रांमध्ये जास्त जा जास्तीत जास्त राष्ट्रांमध्ये साजरी होत असते आपणा सर्वांना माहितीच आहे पण बारामतीमध्ये पहिल्यांदाच असा एक नवीन उपक्रम बारामती दौंड इंदापूर व पुणे जिल्ह्यातील सर्व कलाकारांनी स्वयच्छेने हा उपक्रम बारामतीमध्ये पहिल्यांदाच राबवल्या राबवला असून या कार्यक्रमाचा कार्यक्रमाची रूपरेषा हे संबंध बारामती दौंड इंदापूर पुणे जिल्ह्यातील कलाकारांनी एकत्रित येऊन घेतलेला भीम भीमगीतांचा कार्यक्रम आहे या कार्यक्रमासाठी संबंध महाराष्ट्रातून कलाकार हराचे कलाकार येणार असून त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे हक्क व अधिकार दिलेले आहेत त्या हक्क व अधिकारांच्या बळावरती आम्ही जो संबंध भारता भारतभर आमची कला सादर करतो त्या कला सादर करण्यासाठी आम्हाला जे व्यासपीठ मिळतं त्याच्या पाठीमागं भारताचं संविधान असून हे स्वातंत्र्य आम्हाला भारतीय संविधानाने प्रदान केलेलं असून याचीच परतफेड करण्यासाठी बाबासाहेबांच्या कामाची आमच्या गाण्यांच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रातील जनतेला प्रबोधन व्हावं या चांगल्या मानसिकतेने या कलाकारांनी या महाराष्ट्रामध्ये या बारामतीमध्ये पहिल्यांदाच असा उपक्रम राबवलेला असून या कार्यक्रमासाठी संबंध महाराष्ट्रातील जनतेने अधिकाधिक उपस्थिती दाखवून या कार्यक्रमाची रूपरेषा तर वाढवावीच पण या कार्यक्रमामधून हे कलाकार जे आपल्याला प्रबोधन देणार आहेत त्या प्रबोधनाचा लाभ घ्यावा असे मी सर्वांना जाहीर असं आवाहन करतो मी या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे आपण सर्वांनीही या मीडियाच्या माध्यमातून जो हा संदेश पाहत आहात या संदेशाच्या पाहिल्यानंतर तुम्ही सर्वांनीच या कार्यक्रमाला उपस्थित राहायचे हा कार्यक्रम एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बारामती शहरामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या शेजारी जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती भव्य दिव्य या कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे या सर्व या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असंच जाहीर असं आव्हान या मीडियाच्या माध्यमातून करतो सर्वांना क्रांतिकारी जय